महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या एकोणीसाव्या वर्धापन दिनानिमित्त मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे पुण्यात उपस्थित होते त्यावेळी त्यांनी महाकुंभ मेळ्यातील अमृत स्नानाबद्दल एक विधान केलं या विधानानंतर त्यांच्यावरती चौफेरी टीका केली जाऊ लागली मात्र ते विधान नेमकं का काय होतं हे जाणून घेऊया या संपूर्ण व्हिडिओ कोणीतरी त्या दिवशी एक बैठक लावली होती मुंबईला आणि काही मुंबईचे शाखाध्यक्ष आणि काही उपविभागाध्यक्ष आणि विभागाध्यक्ष काही हे हजर झाले नाहीत म्हणजे हजर झाले नाहीत त्यांची हजेरी घेतली आणि मग प्रत्येकाला विचारलं बघ काय कारण एक एक घरचे हे आजारी होते ते होतं ते होतं काहीतरी बघ त्यातल्या पाच सहा साहेब कुंभला गेलो होतो म्हटलं गधड करता पाप <laughs> बरं मी हेही विचारलं आल्यावरती आंघोळ केलीच ना हे आमच्या बाळा गो का इथे त्या ह्याच्यात घेऊन आले काय ते छोट्याशा मधनं पाणी घेऊन आले म्हटलं अड म्हटलं मी नाही पिणार मला सांगा आता तो सोशल मीडिया आल्यापूर्वीच्या काळात ठीक होतं मी त्या सोशल मीडियावरती बघतोय माणसं तिथे आलेल्या बाया बिया घासतायत ह आणि ते पाणी चला आताच करोना गेलाय कोणाला त्याच्याशी काही देणं घेणं नाही दोन वर्ष झाले तोंडाला फडकी बांधून फिरले आणि तिकडे जाऊन जाऊन आंघोळ करतायत हो मला माहिती आहे मी कित्येक स्विमिंग पूल बघितले असे जे सुरुवातीला उद्घाटनाच्या वेळेला निळे होते हळूहळू हिरवे हिरवे व्हायला लागले कोण जाऊन त्याच्यामध्ये मला सांगा पडेल त्याच्यात त्यात गंगेत काहीतरी केलं ते मी इथे पितोय श्रद्धेला पण काय अर्थ आहे की नाही एक नदी या देशामधली स्वच्छ नाही आहे एक नदी आणि आम्ही काय नदीला माता परदेशामध्ये आम्ही अनेकदा जातो त्यावेळेला बघतो तिकडच्या नद्या स्वच्छ नद्या ते काय तिकडे माता तर म्हणत नाही तरी नद्या स्वच्छ आमच्याकडे सगळं पोल्युशनचं पाणी आतमध्ये कोणी आंघोळ करतायत कोणी कपडे धुतायत काय वाटेल ते चालू आहे राजीव गांधी असल्यापासून ऐकतोय मी गंगा साफ होणार राज मी चित्रपट पण काढला लोकांना वाटली झाली गंगा साफ त्याच्यात दे वेगळीच गंगा लोक म्हणाले अशी जर गंगा साफ असेल तर आम्ही पण आंघोळ करायला तयार आहोत अजून पण पण गंगा काय साफ व्हायला तयार नाही या सगळ्या श्रद्धा अंधश्रद्धेतनं बाहेर या जरा सगळ्यातनं डोकी हलवा नीट